की जय. ऐकोन इंद्रजिताचे वचन, प्रहस्त बोली अति गर्जन, राया तुझी शत्रुदमन निकली नैकला.
मस्तक हे पायावरी आया वारकरी संताच्या, धन्याजी दीन सोनियाचा, शिकली हे वाचा राम नामे. सुंदरकांडाची सांगता आज आमच्या रामकृष्ण नगरमध्ये कथेचा प्रसंग ग्रंथ करते नाथ महाराज परिहार देतात. राजा रावणाचा पुत्र असलेला इंद्रजित उभा राहिला. प्रधान कसे विश्वासघाती होते त्याचं दिग्दर्शन बिभीषणानं करून दिलं. पण खरोखर सत्य प्रसंगाला आणि कठीण समयाला आपल्याच माणसाची आठवण होते हे तरी रामायणातून शिकलं पाहिजे माणसाने. इंद्रजित बाजूला झाला आणि प्रस्थ नावाचा पुत्र पुन्हा समोर आला आणि मग प्रस्थ म्हणतो, प्रस्थ बोलू लागला, इंद्रजित काहीही म्हणू द्या पण मी तुम्हाला अभय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण संकट समयाला जो खरा मदत करतो तोच खरा सखा असतो आणि मित्रत्व असतो. आणि म्हणून एका क्षणामध्ये मी त्या रामाला मारीन, रामाच्या सैन्याचं निर्धारण केल्याशिवाय राहणार नाही. आणखीन काय काय म्हणू लागला ऐकूया.
माझ्या मुसळघाया पुढे राम लक्ष्मण बापुडी, कायसी वानर बळियारी, रणी रोकडी मारिन.
प्रस्थान आपला जवळ असलेल्या शस्त्राचा त्या ठिकाणी दिग्दर्शन केलं. अष्टप्रकारे मार बसतो मुसळाचा आणि माझ्या त्या मुसळ घायाच्या घाताच्या पुढं राम लक्ष्मण काय सोडून द्या, ते रानात राहणारे आहेत, पाला खाणारे माकड आहेत, नवे नवे अठरा पद्मनाभ वानर असतील, बहात्तर कोटी अस्वल असतील, छप्पन्न कोटी माकडं असतील, या सर्वांचा निपांत केल्याशिवाय मी राहणार नाही. या ठिकाणी राजा रावणाला प्रस्थ अभयदान देऊन बोलू लागलेला होता.
मुसळ साधन चक्राकार, अष्टांगी भीषण मार, प्रहस्तदावी महावीरो, दशशीर अनुलक्षी.
राजा रावण ऐकतोय, प्रस्थ प्रधान बोलतोय, कारण तो अष्ट अष्ट बाजूनी आठही बाजूनी ज्याचा मार लागतो त्याला मुसळ म्हणतात. आणि त्या मुसळाच्या घायापुढं हे जे सगळे वानर आहेत, हे राक्ष त्या ठिकाणी राम असेल, लक्ष्मण असेल, माझा पुरुषार्थ माझ्या शस्त्राच्या कर्तृत्वाला मी शुद्ध करून दाखवीन. अशा प्रकारची थोडक्यात वर्गण आहे. अभयदान नव्हे, त्याचा पूर्ण संहार करण्याचं लक्षण या ठिकाणी सांगू लागले. पुढं काय म्हणू लागला प्रस्थ ऐका.
राया तुझा शत्रू संहार म्या मारिला मानिसाचार, सेवनी पत्नी काम शेजार, भोगी विचित्र से भोग.
ऐका सद्भक्त हो, ग्रंथकर्ते नाथबाबा वर्णन करतात, सर्वांना ज्ञात आहे, भुंकणारे कुत्रे कधी चावत नसतात आणि गर्जणारा आबाळ कधी पडत नसतो. राजा रावणाला अभय देण्याची काही पद्धत असते, काही प्रथा असते, कर्तृत्वानं सिद्ध करून दाखवावं लागतं आणि मग अभय दिल्याचं त्या ठिकाणी जाहीर करावं लागतं. तो प्रस्थप्रधान सांगतो, राजाजी ए लंकेशा, मी त्या सर्व सैन्याला मारला असं साचार समजा, खात्री करून घ्या. आणि मग मी मारला असं समजल्याच्या नंतर हे जे पद्मिनीचे सोहळे आहेत ना, हे सुख असणारा तुम्ही उपभोगा. आता तुम्ही कुठल्याही प्रकारची मनाला खंत करू नका, दुःखी होऊ नका. अभयदान देऊन बोलू लागला होता म्हणतात.
ऐकोनी प्रस्त्र नरनारी, धूम्राक्ष गरजोनी वचन बोली, वानर सेना लंका मुळी, आतुर बळी आढळली.
हो, प्रस्ताचं बोलणं संपलं. धूम्राक्ष नावाचा राक्षस पुढे आला. एकमेकाच्या वर्गना करू लागले आणि काय म्हणतात, धूम्राक्ष सांगतो जी सुद्धा कमीच आहे, त्या दोघांनी पेक्षा मी अधिक प्रकारे माझं कर्तृत्व या ठिकाणी लंकेशा सिद्ध करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझं तुम्हाला अभयदान आहे, मी तुमच्या पाठीशी उभा आहे, नाभिकार देतो तुम्हाला, शंका मनात आणायची नाही, दुःख करायचं नाही. ऐका माझा पुरुषार्थ पुढच्या ओळीमध्ये.
सन्नध आणि अवघे जन, रात्री जावोनी आपण, निज देह सदांची जाण, वानर गण निर्दळू.
हो हो, माणसाचा पुरुषार्थ कसा असावा, समोरासमोर रणांगण गाजवा हा पुरुषार्थाचं लक्षण आहे. आणि तो काय म्हणतो धूम्राक्ष, वानरांच्या हरिचारी प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये ज्यावेळेस रात्रीच्याला झोपतील, आराम करतील, विश्रांतीला बसतील, त्यावेळेस आपण काय करायचा? बघा कशी कूटनीती असते, कसा अधर्माचा विचार असतो. म्हणून अधर्माच्या संगतीमध्ये जरी माणूस असला महाराज तरी तो अधर्मी बनत असतो. तो धूम्राक्ष सांगतो, हे तुमचं तुमचं जे काही कर्तृत्व आहे हे सिद्ध करण्यालायक नाही. मग माझा ऐका, रात्रीच्या झोपलेल्या वानराच्या मध्ये जाऊन शाल ताल वृक्ष किंवा प्रहार करायचा आणि सगळ्यांना संपवून टाकायचं, एकही शिल्लक राहणार नाही. आणखीन काय काय म्हणू लागला ऐका.
सौमित्र आणि रघुपती, सुग्रीवांगदादी चुपती, जावोनी मारो रातो राती, रणसभा समाप्ती शत्रुशी.
रातोराती बस संपला आता. जे शत्रुत्व आहे संपुष्टात आणण्याचं काम मी करेन. पहिला मारेल रामाला, लक्ष्मणाला. हे जे काही शरणांगत आलेत ना, या शरणांगातला तर कधीच संपूया. तो विभीषण असेल, जो कोणी रावणाचा राजा, त्या वानरांचा राजा सुग्रीव असेल, यांना सगळ्यांना मारूया. आणि मग एकदा रामाला आणि लक्ष्मणाला जर मारलं ना, वैरत्व संपलं ना, कुणाशी वैरत्व राहणार आहे? म्हणून या लंकेमध्ये विजयी फक्त आपण राहूया. तो धूम्राक्ष राजा रावणाला सांगू लागला.
ऐसी करोनिया ख्याती यश देऊ लंकापती. हीच आवडी माझी चित्ती वीरांप्रती सांगतो.
हो, हा सूडबुद्धीचा आनंद आहे, क्षणिक असतो महाराज. सत्याचा आनंद हा चिरकाल टिकत असतो. असा आनंद जो उपभोगतो ना, त्याचा निश्चितपणानं त्या ठिकाणी शेवट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ऐशी ये रीती, कैशा रीती, आता जसं सांगितलं, झोपेमध्ये जाऊन त्यांना दगा फटका द्यायचा आणि मारायचं. आणि त्यांना मारल्याच्या नंतर मग आपल्याला मिळणारा आनंद हा क्षणिक नसून चिरकाल टिकणार आहे. आनंद भोगायचं, लंकेचं राज्य करायचं. आणि पहा लंकेशा, माझं वैभव मी तुम्हाला शुद्ध करून दाखवतो. तो धूम्राक्ष बोलतो.
ऐसी धूम्राक्षाची उत्तरे निर्भर्त्सिली महोदरे.
हो,
श्रीरामे नित्य रक्षिली वानरे सहपरिवारे सुग्रीव.
एक लक्षात घ्या, माणूस वाही बाह्यवृत्तीने कितीही खोटा बोलत असला तरी अंतर्वृत्तीने शुद्ध बोलत असतो आणि सत्य बोलत असतो. दुर्जनही असू द्या, राक्षस राक्षस म्हणजे काय, ज्याच्यामध्ये विकृती भरलेली आहे, ज्याच्यामध्ये अहंभाव निर्माण झालेला आहे, म्हणून त्यांना राक्षस हा शब्द वापरलेला आहे. आणि म्हणून तो महोदर समोर आला. धूम्राक्षानं सगळ्याला, ज्या धूम्राक्षाचं वचन असेल, ज्या इंद्रजिताचं वचन असेल, त्याला काय केला, त्याला छेद दिला आणि त्यानं सांगितलं, अरे नालायक हो, तुम्हाला कळतं का? कारण राम हा नित्य सावध आहे आणि नित्यांकित सावध असलेला भगवान परमात्मा आपल्या भक्ताचं प्रतिपालन अहर्निशी करत असतो. आणि अहर्निशी केलेल्या भक्ताला मारण्यासाठी तुमच्या आमच्या सारख्या एका राक्षसी वृत्तीनं त्यांना संपवता येईल का? मग काय केलं पाहिजे? आता तो महोदर बोलू लागला, ऐका.
निजल्या वानरा करावा घात,
हो,
हा कोण तुझा पुरुषार्थ.
पुरुषार्थ.
धूम्राक्षाशी सवियात निर्भर्षित महोदर.
काही गोष्टी धुमरा त्या महोदराच्या अगदी सत्य आहेत सद्भक्त.
अगदी जसा लढा कसा द्यावा, परस्पराबरोबर युद्ध कसं करावं, युद्धाचा नीतिधर्म सांगितला त्या महोदरानं. एखादा माणूस जर झोपीमध्ये काही पाप सांगितलेत, मी काही सांगणार नाही, तर त्या ठिकाणी कुठलाही आपला दुश्मन जरी असला तरी झोपल्या ठिकाणी मारणं हे अत्यंत महापाप सांगितले ग्रंथामध्ये. आणि म्हणून अशा प्रकृतीने एखाद्याचं छळन करणे, हेळण करणे किंवा समाप्ती करणे हा योद्ध्याचा धर्म नव्हे. आणि म्हणून असं मारणं योग्य नाही. धूम्राक्षाला तो महोदर ठासून सांगू लागला. पुढं काय म्हणतो ऐका.
श्रीराम नित्य सावधान सुयरक्षी वानरगण सुग्रीव राजा पण करी रक्षण होरात्र.
सामान्य नाही, अखंड कोटी भगवान परमात्मा आहे तो. तो जगाच्या ज्या जगामध्ये काय चालतंय सगळ्या प्रजेचा सांभाळ, या जगताचा सांभाळ करणारा तो भगवान परमात्मा आहे. तो नित्य सावध आहे, नित्य देखणा आहे. जरी तुम्हाला दिवसा दिसत नसला, अंधारात सुद्धा माझा भगवान परमात्मा अंतर्चक्षुन पाहू शकतो आपल्या भक्ताकडे, आणि ते पाहण्याचं काम प्रभू भगवान करतोय. त्याच्याच बरोबर ज्यानं मित्रत्व केलंय त्या सुग्रीवानं, तोही आपल्या सैन्याचं रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून अंजन घालून त्यांचा सांभाळ करतोय आणि त्यांचं रक्षण करतोय. मग सांग महोदर सांगतो, धूम्राक्षा या वानर सैन्याला आणि प्रभू रामचंद्राला मारण्याची आपली हिंमत नाही, शौर्य नाही, आपल्या धैर्य नाही. आणखीन काय म्हणाले?
श्रीराम नित्य सावधान छळिता मारीच पावला मरण शूर्पणखा पण करिता छळन विटंबिली.
हो, प्रमाण देऊन सांगितलं महोदरानं. तुला ऐकायचे ना? महोदरानं धूम्राक्षानं विचारलं असेल, राम आणि लक्ष्मण कसे सावध आहेत? त्याचं उत्तर या ठिकाणी या दुसऱ्या टुकेमध्ये दिलं. अरे मारीच नावाचा राक्षस होता, त्या मारीच नावाच्या राक्षसानं माझ्या प्रभू रामचंद्राला, लक्ष्मणाला, सीता मातेला वनवासाची परिक्रमा करताना छळायला आला. छळण, साधूचं हेळण आणि साधूचं छळण ज्यानं केलं त्याची समाप्ती ठरलेली आहे. त्याचा त्या ठिकाणी शेवट झाल्याशिवाय राहत नाही. उदाहरण देऊन सांगतो म्हणला महोदर, तो मारीच नावाचा राक्षस छळायला आला, एकच बाण माझ्या प्रभूना भात्यातून काढला आणि त्याची समाप्ती केली. मग सांग, त्यांचं छळण आपणाला परवडेल का?
तिथे वानराच्या निर्घाती तुम्हासी जाता रातो राती श्रीराम बाणाच्या संपाती मराल निश्चिंती कैक.
अ निश्चित शेवट तुमचा चांगला होणार नाही, कारण माझा राम फक्त थोडं संपवणार नाही, कायमची मुक्ती देणार आहे. रातोराती जर त्या ठिकाणी त्या रामाच्या सैन्याला मारण्यासाठी तुम्ही जात असताल तर माझ्या रामाचा, माझा राम एक बाणी एक वचनी आहे, तो बाण माझा राम सोडल्याशिवाय
श्रीराम नित्य देखना जाण पडी त्याची भात्या अंधारी देखणे पूर्ण घेती प्राण घेऊ घेऊ.
मिटिंग आहे. अ शोधू शोधू मारल्याशिवाय राहणार ना. गिवसू गिवसू राम नित्य देख नाही. आता या जगाची संख्या किती असेल, तुम्हाला आम्हाला एखाद्या व्यक्तीकडे लक्ष देणं होत नाही, पण तो राम या सर्व जगात, कारण पोषितो जगाशी एकलाची.
एकला तो.
कारण का, एक लक्षात घ्या सद्भक्त हो, अरे मुंगी जरी एखाद्या ठिकाणी असेल, सकळ जीवाचा करीतो सांभाळ. आणि म्हणून तुम्हा वानराला सोडील का माझा राम? सोडणार नाही. उजेडातले बाण तर तो निश्चित मारीलच मारील, पण अंधारात सुद्धा तो अंधारा देखणं आहे, म्हणून अंधारात सुद्धा तुम्हाला शोधू शोधू मारल्याशिवाय राहणार नाही. हे करणं उचित नव्हे. तो महोदर बोलतो.
देखो नी श्रीराम दर्भ शिका पाठी लागो नकाका हिंडोनी तिन्ही लोका देखी वामनेत्र देखा घातला घेतला.
धूम्राक्षाला विचारलं असं रामातलं पुरुषार्थ काय आहे, दुसरं सांगतोस का आणखीन मला? रूपी कावळ्यानं सीतेचा अभिलाष केला होता कुणाच्या तरी सांगण्यावरून, आणि सीतामातेचा अभिलाष केला, परंतु माझ्या प्रभू रामचंद्राला एकच गवताची काडी अभिमंत्रून सोडली गेली. तो कावळा त्रिलोक्यात फिरत होता. त्रिलोक्यात फिरणाऱ्या कावळ्याला कुणाही थारा दिला नाही. मग शेवटी प्रत्येकाकडे गेला, ब्रह्मदेवाकडे गेला, विष्णूकडे गेला, महादेवाकडे गेला. त्यांनी सांगितलं आम्हाला याच्यावर पर्याय काढता येत नाही. मग कसं करायचं? ज्यांना ही काडी अभिमंत्रून सोडलेली आहे त्याच्याच पशी जावं लागेल आणि त्याला शरण यावं लागेल. शरण आल्याच्या नंतर तो तुमचं मरण चुकविल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या प्रभूचं सामर्थ्य आहे. आणि मग तो काय वानरांना मारू शकतोस? ऐका म्हणाले.
ऐसिया श्रीरामा पुढे घाला घालणे के बिघडे तुम्ही राक्षस उन्मत वेळे मराल रोकडी श्रीराम बाणी.
हो, आता उत्तर दिलं ऐशी या रामापुढे, ज्या मागचा माझ्या प्रभू रामचंद्राचा पुरुषार्थ सांगितला ना, त्या रामाच्या पुढे तुमच्या पुरुषार्थ चालणार नाही. मग तुम्ही कसे आहात? मदोन्मत आहात, धनोन्मत आहात, गर्वोन्मत आहात, कशा कशा पंचोन्मत झालेले आहात. आणि पंचोन्मत झालेल्या माणसाला पुढचे माणसं दिसतच नाही, तो आपल्याच धुंदीत असतो. तसे तुम्ही सगळे प्रधान आपल्या धुंदीत आहात, तात्पुरत्या स्वरूपाचा अभयदान लंकेशाला द्यायला लागलेले आहात, म्हणून तुमच्यावर विश्वास नाही. महोदर त्या दोघा तिघांना सांगू लागला.
तुम्ही एका अवघे सावध वानराले अति उन्मद दुर्ग करा संबद बद्ध दुर्ग बळे युद्ध करो त्यासी.
काही काही माणसाचं अविचाराचं बोलणं असतं, बालिश भाऊ बायकात बडबडला. काही काही माणसांना काही कळतही नाही बघा, पण अगदी हुशारीनं सांगत असतात. मग सांगू लागले, ऐका वानर आलेत, त्या ठिकाणच्या वरच्या जे कड्या असतील, कपारी असतील, आगळा असतील, श्रृंखला लावल्या असतील, कवाडा असतील, काय करा त्याच्यावरती सांभाळणार. पण तुम्हाला माहित आहेत का, माझ्या प्रभू रामचंद्राच्या सैन्याला श्रृंखला लागत नाहीत, बेड्या लागत नाही, अडगळा लागत नाहीत, वर उड्डाण करून मारू शकतात, हे त्या राक्षसांना माहित नाही. पण आपली रणनीती आणखीन काय सांगू लागले आहे का,
कोई अटाळे कोई पागरे ठाई ठाई जडाईंचे सन्नबद्ध बद्ध विराणू वीरे दुर्गद्वारे रक्षावी.
आपल्या आपल्या परीनं फिल्डिंग लावण्याचं काम राक्षस करू लागले. आटाळे पागोरे वगैरे सर्व काही टेहणी करा, आलेल्या वानरांचा प्रतिकार करण्याचं काम सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आणि म्हणून राजा रावणही सांगतो, महोदरही सांगतो, सगळं सैन्य प्रधानही आपल्या सैन्याला सांगू लागले, वानरांचं सैन्य, रामाचं सैन्य लंकेवरती येऊन ठेपलेलं आहे, मग आपणाला काय करावं लागेल, याचा कडेकोट बंदोबस्त करावा लागेल. पुढचा बंदोबस्त सांगतात.
दुर्धर या वानराचा वानराचे बळा कपाटी घातला रे अडगळा दृढ देखून सांकळा जळसमेळ संरक्षा.
झाला रे अडगळा. अज्ञानपणाचं शुद्ध लक्षण आहे सद्भक्त.